नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण मटार पुरी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला अर्धा वाटी हिरवे मटार लागणार आहे, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर लागणार आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुरी करण्यासाठी पीठ मळायला घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा ओवा घालायचा आहे. आता बारीक केलेलं मटारचं वाटण आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर 1 चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेत आहे. आता पिठाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुरी बनवण्यासाठी याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी पुरी लाटून घेतलेली आहे. पुरी तळण्यासाठी मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला या तेलामध्ये बनवलेली पुरी घालून घ्यायची आहे. तर पुरी छान आपल्याला तळून घ्यायची आहे. तर पुरी खूप छान तळल्या जात आहे आणि दिसायलाही खूप मस्त दिसत आहे. तर असा मस्त सोनेरी कलर येईपर्यंत पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता ही पुरी तळून तयार आहे. मी एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेणार आहे आणि अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेणार आहे. तयार आहेत इथे खाण्यासाठी खुसखुशीत अशा मटार पुऱ्या.
खाण्यासाठी डिलिशियस आहेतच, पण दिसायलाही खूप छान झालेले आहेत. तर याला तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता किंवा अशाही या पुऱ्या तुम्ही खाऊ शकता. तर नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.